नमस्कार. लग्नानंतर ई पी एफ खात्यात आडनाव कसे करावे अपडेट, जाणून घ्या, नाहीतर अडकून पडेल पी एफचा सगळा पैसा. आता लग्नाच्या नंतर महिलांचे नाव चेंज होते, त्यामुळे आधार कार्डवर पण नाव चेंज होते, तर ते PF रेकॉर्डला देखील चेंज करणे अत्यंत गरजेचे आहे, नाहीतर PF विड्रॉल करताना खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम येतो. तुम्हाला E P F O खात्यात तुमचे आडनाव बदलायचे असेल तर तुम्हाला कोणत्याही E P F O कार्यालयात जायची गरज नाही, तर तुम्ही घरबसल्या बदलू शकता. ई पी एफ ओने ही प्रक्रिया पूर्वीपेक्षा सोपी केलेली आहे. चला तर जाणून घेऊया हे कसे आहे. लग्नानंतर अनेक महिला आपले आडनाव बदलतात, पण तुम्हाला माहीत आहे का की तुमचे नवीन आडनाव E P F O रेकॉर्डमध्ये अपडेट केले नाही तर भविष्यात तुम्हाला PF काढताना किंवा नोकरी बदलण्याच्या प्रक्रियेत अडचणी येऊ शकतात. अशा परिस्थितीत E P F O डेटामध्ये लग्नानंतर किंवा लग्नाआधी आडनाव कसे बदलायचे हे पाहूया. E P F O रेकॉर्डमधील आडनाव बदलणे का आवश्यक आहे? तुम्ही लग्नानंतर तुमचे आडनाव बदलले असेल तर ई पी एफ ओच्या नोंदीमध्ये योग्य नाव आणि ओळख असणे खूप महत्त्वाचे आहे. नाव किंवा कोणत्याही माहितीमध्ये तफावत आढळल्यास नवीन नोकरीमध्ये PF दावा, पेन्शन हस्तांतरण किंवा PF हस्तांतरण यासारख्या सेवांमध्ये समस्या येऊ शकतात. म्हणून E P F O नेहमी तुमचा आधार, पॅन आणि बँक रेकॉर्ड जुळवून माहितीची पडताळणी करते. त्यामुळे प्रत्येक तपशील जुळवणे अनिवार्य आहे. E P F O खात्यातील आडनाव ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीद्वारे बदलता येते. ऑफलाईन आडनाव बदलण्यासाठी तुम्हाला E P F O कार्यालयात जावे लागेल. याशिवाय तुम्ही घरबसल्या ऑनलाईन पद्धतीने कोणतीही पायपीट न करता E P F O खात्यातील आडनाव बदलू शकता. आता E P F O खात्यात नाव कसे बदलायचे, त्याची ऑनलाईन प्रक्रिया कशी आपण पाहूया. ई पी एफ ओच्या युनिफाईड पोर्टल म्हणजेच यू एन मेंबर पोर्टलला जा आणि तुमचा यू एन व पासवर्ड लॉग इन करा. मॅनेज सेक्शनमध्ये मॉडिफाय बेसिक डिटेल्सवर पर्याय कराय पर्याय निवडायचा आहे. आधार कार्डनुसार नवीन आडनाव प्रविष्ट करा आणि अपडेट डिटेल्सवर क्लिक करा. बदलांची विनंती तुमच्या नियोक्त्याकडे जाईल, जे कागदपत्र तपासतील आणि ई पी एफ ओकडे पाठवतील. ई पी एफ ओ अधिकारी अंतिम मंजुरीनंतर बदल स्वीकारतील. संपूर्ण प्रक्रियेला साधारणपणे पंधरा ते तीस दिवसांचा वेळ जातो. आता नाव बदलण्याची ऑफलाईन पद्धत पाहूया. सर्वप्रथम joint declaration form डाउनलोड करा, ज्यामध्ये जुने आणि नवीन आडनाव असे स्पष्ट लिहा. आधार कार्ड, विवाह प्रमाणपत्र किंवा इतर ओळखपत्र यासारखी आवश्यक कागदपत्रे जोडा.
तुमच्या नियोक्त्याला फॉर्मवर स्वाक्षरी आणि शिक्का मारण्यास सांगा. सर्व कागदपत्रे E P F O प्रादेशिक कार्यालयात सादर करा. बदल करण्यासाठी सुमारे पंधरा ते तीस दिवस कामकाजाचा दिवस लागू शकतात. आता कोणकोणते कागदपत्र लागतात ते आपण पाहूया. अपडेट केलेले आधार कार्ड हे ओळखीच्या पडताळणीसाठी लागतात. विवाह प्रमाणपत्र नाव बदलाच्या पुराव्यासाठी, पॅन कार्ड लागते हे आर्थिक पडताळणीसाठी आणि संयुक्त घोषणापत्र फॉर्म ई पी एफ ओला माहिती देण्यासाठी. E P F O सदस्यांनी लक्षात घ्या की तुमच्या PF खात्यात आडनाव बदलण्यासाठी तुमच्या आधार कार्डमध्ये नवीन आडनाव आधीच अपडेट केलेले असणे खूप महत्त्वाचे आहे. E P F O तुमची माहिती आधारसह पडताळते, त्यामुळे अपलोड केलेल्या कागदपत्र आणि आधारमध्ये नाव किंवा आडनाव यात काही फरक असल्यास तुमची विनंती नाकारली जाऊ शकते. एकदा बदल रिक्वेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्ही E P F O पोर्टलला भेट देऊन तुमच्या अपडेटची स्थिती ट्रॅक करू शकता आणि तुमची विनंती सध्या कोणत्या टप्प्यावर आहे हे जाणून घेऊ शकता. धन्यवाद.